तर या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सायलीमुळे आज आपला सगळा खेळ संपणार होता. वेळीच आपलं लक्ष गेलं म्हणून आपण वाचलो. पण आता सायलीला सुखात जगू द्यायचं नाही असं ठरवून प्रिया मुद्दाम तिच्या रूमची लाईट घालवून टाकते. सायली आणि अर्जुन जेवण करत असतात तेव्हा नेमकी लाईट गेल्यामुळे अर्जुन वैतागतो. मात्र सायली त्या परिस्थितीतही शांत डोक्याने विचार करून तो माहोलसुद्धा सुंदर बनवते. झालेल्या काळोखाचा फायदा घेत ती रूममध्ये कॅन्डल लाईट डिनरचं वातावरण तयार करते. अर्जुनला सायलीची ही आयडिया फार आवडते. दोघं छान एकमेकांसोबत वेळ घालून जेवण करत असतात. दुसरीकडे सुमन घरच्यांना सांगते की आज तन्वी घरी आली होती. तिने वहिनींकडून शिरा कसा बनवायचा हे सुद्धा शिकून घेतलं. पण वहिनींना आता काहीच आठवत नाही. रविराज तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तो लगेचच डॉक्टरांची अपॉइंटमेंटसुद्धा घेतो. दुसरीकडे महिपत दारूच्या नशेत दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये जातो. जेलमध्ये पोलीस साक्षीसोबत कसे वागत आहेत याबद्दल तो सांगतो. तेव्हा तिच्या डोळ्यात चमक येते. पोलिसांची गैरवर्तणूक याचा फायदा ती घे या केसमध्ये करून घेणार असते. महिपत सतत आपल्या पोरीला सोडवण्यासाठी तिच्याकडे दयामाया करत असतो. रामनवमीचा दिवस असल्यामुळे पूर्णाजी थोडी दुःखी असते. दरवर्षी सुभेदारांच्या घरी रामनवमीचा सण अगदी दणक्यात साजरा होतो. सर्व कुटुंब एकत्र येते. मात्र यामुळे अश्विन व अर्जुनच्या लग्नामुळे दोन्ही कुटुंबात तडा गेलेला असतो. त्यामुळे रविराज काही यावेळी इथे येणार नाही हे तिला ठाऊक असल्यामुळे ती थोडी दुःखी झालेली असते. सायली हे सर्व ऐकत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. त्यात प्रियासुद्धा मुद्दाम नाटक करण्यासाठी बोलते की मला पण खूप वाईट वाटत आहे, माझे आईबाबा इथे येऊ शकत नाहीत. दुसरीकडे प्रतिमा रविराजशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण तो तिच्यावर रागवलेला असतो. तो तिला म्हणतो की काल तू दरवाजा बंद करून बसलेलीस, त्यामुळे काळजीने मी तुझ्याशी बोललो. मात्र याचा अर्थ असा नाही की माझा तुझ्यावरचा राग गेलेला आहे. तू माझ्या नकळत तन्वीचं लग्न लावलंस, या गोष्टीसाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. सुमन म्हणते की तुमच्या अशा भांडणामुळे वहिनींच्या तब्येतीवर परिणाम होत आहेत. यावर रविराज उत्तर देतो की मला तिच्या सोप तब्येतीची काळजी आहे, म्हणूनच मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे. तू लगेचच तयार होऊन आपल्याला जायचं. पण रविराजचा तुटक बोलण्याचा परि प्रतिमाला सुद्धा राग येतो. त्यामुळे ती डॉक्टरांकडे जायला तयार नसते. मग रविराज तिला जबरदस्ती घेऊन जातो. दुसरीकडे सुभेदारांच्या घरात राम दुसरीकडे सुभेदारांच्या घरात रामनवमीची जोरदार तयारी चालू असते. सायली अगदी छान तयारी करत असते, पण कल्पना मुद्दाम तिला टोमणे मारत असते. यावर्षी आपली खरी सून सगळी तयारी करेल. कल्पना असं बोलताच प्रियाच्या डोक्यावर आठ्या येतात. कल्पना कौतुकाच्या नावावर आपल्याला सतत कामच सांगत असते असं ती मनातल्या मनात म्हणते. ती मुद्दाम फुलांचे हार बनवायला बसते, पण सुई बोटाला लावून घेते आणि त्याचा भाव करते. प्रियाची कामचुकारपणाची ट्रिक असते. त्यानंतर सायली स्वतः हार बनवायला घेते. रामनवमीनिमित्त पाळणा कोण बोलणार हा प्रश्न सध्या घरात असतो. पूर्णाची तब्येतीमुळे मला बोलता येणार नाही असं सांगते. तेव्हा विमल मुद्दाम बोलते की यावेळी तन्वीताई पाळणा हलवणार आहे, त्यामुळे त्याच गाणार का? घरात सगळ्यांना माहीत असते की प्रियाला पाळणा गाता येणार नाही आणि सायलीशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे पूर्णाजीसुद्धा नाईलाजाने सायलीलाच परवानगी देते. यावर्षीसुद्धा सायलीच्या हातून रामनवमीची पूजा घडते. दुसरीकडे अर्जुन दामिनी देशमुखला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही त्याचा फोन उचलत नाही. चैतन्य त्याला शांतपणे बोलत असते की तुझ्या तुझा फोन का उचलेल? तू तिच्या आप अपोजिट वकील आहेस, त्यामुळे तुझ्या सभोवतालचं वातावरण पॉझिटिव्ह राहणार नाही याची ती काळजी घेईल. पण तू तिच्या वागण्यात येऊ नकोस. आपण मॉक प्रॅक्टिस करू. समज मी अर्जुन आहे आणि तू दामिनी देशमुख, मग तू ही केस सोडवायला काय काय करशील हे तिच्या कलाने ठरव. अर्जुन एक एक शक्यता बोलून दाखवतो, पण ती बाई इतकी स्थिर राहते की अर्जुन वैतागून जातो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.